नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता रायाने दुकानाच्या बाहेर स्टॅम्प लावलेला असतो आणि लोकांना खडसावून सांगितलेलं असतं, जशी मंजिरी या दुकानाची मालकीण आहे तसाच मीही या दुकानाचा पार्टनर आहे, त्यामुळे आम्ही दोघं पुन्हा हे दुकान पहिल्यासारखं उभी करणार आहोत. तुम्ही लोकांनी दुकान जाळलंय, पण आता या दुकानाची राख आम्ही बघत बसणार नाही, आम्ही नव्याने सुरुवात करणार आहोत, त्यामुळे तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे का? आता मात्र सगळे लोक गप्प बसून रायाकडे बघत असतात. तेव्हा राया म्हणू लागतो, काय रे पिन्या, घरी तू तुझं काम करायचं तर इकडे लोकांच्या संसारात लुडबुड करतोय, त्यांच्या दुकानाची राखरांगोळी केली तरी तुमचं पोट भरलं नाही का? आणि का हो अक्का काकू, तुम्ही तुमचे नातवंड सांभाळायचे, घरी तुमचा संसार करायचा, तर लोकांच्या संसारात कशाला नाक खुपसताय तुम्ही? आता एक गोष्ट लक्षात ठेवा, आता मी लय ऐकून घेतलंय तुमचं, पण इथून पुढे जर मला एक शब्द जरी ऐकू आला ना तरी हा राया एकेकाला सोडणार नाही, त्याची कुट्टी करून टाकणार. त्यामुळे पुढच्या 5 मिनिटात मला इथून सगळे गेलेले पाहिजेत हा. जर इथे जो कोणी थांबेल ना त्याची पुट्टी झालीच समजायची. आता मात्र लगेच राया जोरदार दिशी भिंतीवरती हात आदळतो आणि म्हणू लागतो, फक्त आता मी 5 मिनिटं थांबतोय, जो कोणी इथे थांबेल त्याची काही सोय नाही, तो गेलाच म्हणून समजा. आता मात्र लगेच राया 1-2 असे आकडे मोजू लागतो. त्याच वेळेस सगळे लोक सगळ्या बायका तिथनं गायब होतात. आता मात्र राया त्या सगळ्याकडे बघत म्हणू लागतो, अंगात नाही दम आणि आलेत चलेत नावं ठेवायला. आता मात्र मंजिरी जोरजोरात हसू लागते. तेव्हा राया म्हणू लागतो, अगं मिस फायर काय झालंय तुला हसायला? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अरे राया तू तर भोळा शंकरच आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, काय भोळा शंकर म्हणजे काय? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अरे वरवर तू शांत खूप चांगला वाटतो, पण जेव्हा भडकतो ना तेव्हा असा तांडव निर्माण करतो. बघितलं सगळे लोक कसे पळून गेले ते. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, मिस फायर या लोकांना घाबरण्याची काही गरज नाही, चल आता आपण दोघे मिळून हे दुकान नीट करूया बरं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही राया मी माझं आवरते, तुला जायचं असेल तर तू जाऊ शकतो. तेव्हा राया म्हणू लागतो, ए मिस फायर सच्चा दोस्त मानते ना मला, मग काय जाय जाय चालू आहे तुझं, कुठेही जाणार नाही आहे मी, मी तुझी मदत करणार आहे आणि हो मला इथेच थांबायचं आहे, मी सगळी कामं करणार आहे, तुझं मी काहीही ऐकणार नाही आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे बाबा तुला जे काय करायचं आहे ते कर. असे म्हणून आता दोघेही आतमध्ये येतात. आता मात्र तिथे काउंटरवरती काही चादरी जळालेल्या पडलेल्या असतात. त्यात आता मंजिरी त्या झटकत असतानाच रायाने तिला गिफ्ट म्हणून निवडुंगाचं जे फूल दिलेलं असतं ते तसून तसंच असतं, म्हणजे त्याला काहीही झालेलं नसतं. एवढ्या दुकानाची राखरांगोळी झाली पण त्या फुलाला काहीच झालं नाही. याचं मात्र मंजिरीला आश्चर्य वाटतं. ती त्या फुलाकडे एकटक बघू लागते. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर काय आहे? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अरे बघ ना, आपल्या मैत्रीसारखं आपलं हे मैत्रीचं प्रतीक एकदम खुललेलं आहे, एकदम छान आहे, बघ ना एवढं सगळं जळून खाक झालंय पण त्या फुलाला काहीच झालं नाही. याचा अर्थ आपली मैत्री खरंच खूप चांगली आहे, कोणत्याही संकटात न डगमगता ती एकमेकांची साथ देणारी आहे बरं का. तेव्हा राया ते फुल हातात घेतो आणि म्हणू लागतो, अगं बापरे खरंच ना मिस फायर, बघ ना फुलाला काय बी झालं नाही, चमत्कारच झालाय, हो की नाही? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हो खरंच खूप भारी वाटतंय ना. तेव्हा राया म्हणू लागतो, हो असंच ठेवा, जपून ठेवा आपल्या दुकानात, कुठेही जाता कामा नये, आपल्या मैत्रीचं प्रतीक आहे ना ते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ राया, आता मी एकटी नाही आहे दुकानात, त्यामुळे तू जाऊ शकतो. तेव्हा राया म्हणू लागतो, एकटी नाही आहे म्हणजे? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे तू काय म्हटला, तुला एकटीला मी सगळं काम करू देणार नाही, मी मदत करणार आहे, हो की नाही? पण मी आता एकटी कुठे, आपलं हे मैत्रीचं प्रतीक आहे की माझ्याबरोबर, त्यामुळे मी त्याच्यासोबत असते इथे, त्यामुळे प्लीज तू जा. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही मिस फायर, तुला सांगितलेलं समजत नाही का? का सारखं सारखं मला पाठवते इथनं? अगं मी कुठेही जाणार नाही, मी तुला मदत करणार आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ राया, मला ना आजचा दिवस माझ्या दुकानाबरोबर एकटीला घालवायचा आहे, मला राहू दे की एकटीला, त्यामुळे प्लीज जा ना, तुझं काम कर ना. तेव्हा राया म्हणू लागतो, असं म्हणते वय, बरं ठीक आहे मी जातो. हे आपलं फुलाचं जे प्रतीक आहे ना ते एकदम भारी आहे, त्याला इथेच ठेव, म्हणजे ते तुला सोबत होईल, आणि जर तुला काही लागलं तर मला पटकन फोन कर, मी लगेच येईल. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे. आता मात्र राया जाताच मंजिरी त्या निवडुंगाच्या फुलाकडे एकटक बघू लागते. तर इकडे राया बाजारातनं चाललेला असतो. आता मात्र राया मनाशीच म्हणत असतो, नाही नाही मिस फायर, तू खूप दुःखी आहे, तुला त्या दुकानात एकटं का राहायचं हे मी समजू शकते, कारण तुला त्या घोरपडेबरोबर लग्न करायचं नाही आहे आणि मी बी तसं होऊ देणार नाही. पण काय करणार, कसं समजावू मी जीजीला, काय सांगू? नाही नाही मला तर काही सुचतच नाही आहे, पण काही झालं तरी मला हे सगळं थांबवावंच लागेल मिस फायर. मी तुझं लग्न त्या नालायक घोरपडेबरोबर होऊ देणार नाही, त्यामुळे तुला तुझ्या नाना जीजीला सगळ्यांना त्रास देणार आहे. तेव्हा लगेच रायाला आठवतं की जय म्हणत असतो, तुम्हा सगळ्यांच्या चाव्या माझ्या हातात आहे, मी चावी फिरवली की तुम्ही डुगुडुगू नाचायला लागतात, त्यामुळे लग्न झाल्यानंतर तर खूपच मज्जा येणार आहे, मी खूप जिरवणार आहे सगळ्यांची. आता मात्र लगेच राया म्हणू लागतो, नाही नाही हे सगळं सत्य मला या घरच्यांसमोर आणावंच लागेल, नाहीतर मिस फायरच्या आयुष्याची वाट लागेल आणि मी तसं होऊ देणार नाही. जोपर्यंत तिचा सच्चा मित्र आहे ना तोपर्यंत मिस फायरच्या आयुष्याची वाट लागणार नाही. त्याच वेळेस आता रायाला समोर जीजी बाजारात भाजी घेताना दिसते. तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी म्हणजे जाऊ का जीजीकडे, सांगू का जीजीला घोरपडे चांगला माणूस नाही आहे, काय करू? नाही नाही नको, जीजी काही माझ्यावरती विश्वास ठेवणार आहे का? तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, पण काय करू, वेळ खूप कमी राहिला आहे, 15 दिवसात लग्न ठरलं आहे आणि एकदा का लग्नाचे विधी वगैरे सगळं काही सुरू झालं की सगळं काही थांबवणं शक्य होणार नाही, त्यामुळे मला आत्ता जीजीशी बोलावं लागेल आणि हीच ती वेळ आहे, त्यामुळे मी जीजीशी बोलतो, काय म्हणतात ते तरी कळेल. तेव्हा लगेच आता जीजी घरी निघालेली असतानाच राया म्हणू लागतो, जीजी मला तुमच्याशी बोलायचं आहे. तेव्हा जीजी म्हणू लागते, काय तुला माझ्याशी बोलायचं आहे?
गावात एवढी शोभा केली, एवढी नाचक्की केली, ती कमी पडली का म्हणून बाजारात शोभा करायला आलाय आता? तेव्हा राया म्हणू लागतो, नाही जीजी, असं काही नाही आहे, तुम्ही समजता तसं नाही आहे, पण मी एक सांगायला आलो आहे तुम्हाला, तुम्ही तुमच्या मंजिरीचं लग्न त्या घोरपडेबरोबर करून खूप मोठी चूक करताय. तो घोरपडे चांगला माणूस नाही आहे खरंच, त्याच्याविषयी तुम्ही काहीही माहिती काढली नाही आणि असं कसं तुम्ही तुमच्या मंजिरीचा हात त्याच्या हातात देताय? तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, हो का, घोरपडे चांगला मुलगा नाही असं म्हणायचं आहे का तुला? जय चांगला नाही मग तू चांगला आहे का? हो, अच्छा, म्हणजे जय आधी तू लग्नाची मागणी घातली होती ना मंजिरीला, तू चांगला आहे म्हणून तुला लग्न करायचं आहे का माझ्या मुलीशी? तेव्हा राया म्हणू लागतो, नाही जीजी, असं काही नाही आहे. तेव्हा जीजी म्हणू लागते, हे बघ राया, आता माझ्या मुलीचं लग्न ठरलंय, त्यामुळे प्लीज तिच्या आयुष्यातनं दूर कुठेतरी निघून जा. अरे बघितलं ना गावात किती शोभा झाली, किती लोकांनी नावं ठेवली तिला, किती त्रास झाला तिला, हे दिसलं नाही का तुला? अरे या गावातील लोकांनी एवढा त्रास दिला, माझी अशी फुलासारखी मुलगी कोमेजून गेली रे, खरंच असं तिचं मन तुटून गेलं आणि हा सगळा त्रास फक्त तिला तुझ्यामुळे झाला. त्यामुळे राया इथून पुढे तिच्यापासनं दूर राहा आणि आता तर तिचं लग्न जयबरोबर होणार आहे, तिच्या आयुष्यात काहीतरी आनंद येतोय ना रे, त्यामुळे होऊ दे की तिला जरा आनंद. आणि तुला आता शेवटचं सांगते, तिचं लग्न जयबरोबर ठरलंय, त्यामुळे तिच्यापासनं चार हात लांब राहा, तिला पुन्हा भेटायचं नाही आहे. अरे माझी मुलगी प्रत्येक सणाला अख्खं घर झगमग करत होती, पण आज पहिल्यांदा तिने एवढी दिवाळी असूनही एक दिवाही घरात पेटवला नाही, कारण तर का फक्त तुझ्यामुळे. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, जीजी तुम्ही मला काही म्हणाव पण खरंच सांगतो, तुमच्या मंजिरीचं लग्न त्या जयबरोबर नका करू, तो चांगला माणूस नाही आहे, मी कसं समजावून सांगू? तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, हो का, जय चांगला माणूस नाही आहे का? बरं ठीक आहे, चल मी मानते, पण तुझ्याकडे काय पुरावा आहे जय चांगला माणूस नाही आहे? पुरावा आहे का? आता मात्र राया गप्प बसलेला असतो. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, आता का बोलती बंद झाली तुझी? आहे का तुझ्याकडे पुरावा? चल दे पुरावा, लगेच विश्वास ठेवेल मी तुझ्यावर. तेव्हा लगेच आता राया मनाशीच म्हणू लागतो, जीजी माझ्याकडे पुरावा तर नाही आहे, हाच मोठा प्रॉब्लेम आहे, या माऊलीसमोर मी काही पुरावा दाखवू शकत नाही आहे. तेव्हा जीजी म्हणू लागते, आलाय खोटं बोलणारा, चल निघ इथनं. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, तुला जर जय चांगला माणूस वाटत नाही ना तर पुरावा घेऊन ये, आणि जर पुरावा सापडला नाही ना तर कायमचं हे काळं तोंड तुझं कुठेतरी लपव, परत मला दिसलं नाही पाहिजे. आणि जर तू पुरावा आणलास तर मी बघून घेईल काय करायचं ते, चल जा निघ इथनं. आता मात्र लगेच जीजी तिथनं निघून जाते. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही नाही, काही करून मला जीजीसमोर पुरावा आणावाच लागेल. तर इकडे मंजिरी दुकानात साफसफाई करत असताना जय तिथे आलेला असतो. आता मात्र लगेच जय म्हणू लागतो, मंजिरी काय करते तू इकडे? तेव्हा मंजिरी म्हणू लागतो, अरे जय पण तू इकडे कशाला आलाय? तेव्हा जय म्हणू लागतो, अगं बाजारात आलो होतो ना, म्हणून तू दिसली म्हणून आलो इकडे. अगं पण इथे काय करते तू? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काही नाही, राख रांगोळी झालेली स्वप्न बघते मी. तेव्हा जय म्हणू लागतो, काय काय बोलतेस मंजिरी? अगं जे झालं ते फार चुकीचं झालं, बघ ना डोळ्यासमोर असूनही काही करता येत नाही. आता मात्र लगेच जय मनाशीच म्हणू लागतो, हो ना मंजिरी, एवढी तू माझ्या डोळ्यासमोर असूनही मी फक्त तुझ्याकडे बघू शकतो, पण आता थोडेच दिवस उरलेत हा, मग बघ खूप मज्जा येणार आहे. तू माझ्याबरोबर लग्न करून एकदा का माझ्या घरी आली मग तुझ्या आयुष्याची वाट लागलीच समज. आता मात्र लगेच इथे जय म्हणू लागतो, मंजिरी हे बघ आता आपलं लग्न आहे की नाही, त्यामुळे तू हे दुकानात येणं बंद कर, आपल्या लग्नाकडे लक्ष दे ना. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही जय, हे दुकान मला पहिल्यासारखं उभी करायचं आहे, माझ्या नाना आणि जिजीचा श्वास आहे हे दुकान, त्यामुळे हे दुकान नीट केल्याशिवाय मी कुठेही हलणार नाही आहे. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, अगं पण दुकानाची काय गरज आहे, थोडे दिवस बंद राहू दे की, आणि एकदा का आपलं लग्न झालं की नाना जिजीला आपण आपल्याबरोबर घेऊन जाऊया, त्यांचा सांभाळ मी करू शकतो. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, तू घेऊन जाशील रे जय, पण माझे नाना जीजी नाही येणार, कारण आजपर्यंत ते स्वाभिमानाने जगत आले, त्यांच्या स्वतःच्या पायावरती कष्टाने उभं राहिले हे दुकान आणि ते दुकान ते चालवणारच, त्यामुळे मला खात्री ते तुझ्याबरोबर नाही येणार. तेव्हा लगेच आता इथे जय म्हणू लागतो, अगं मंजिरी तुझ्या गालावरती राख लागली. आता जय पुसायला जाणार तेच मंजिरी मागे होते आणि म्हणू लागते, नाही नाही मी पुसते, असे म्हणून मंजिरी आता लगेच आपल्या ओढणीने गालावरती लागलेला डाग पुसू लागते. पण जयने तिला खोटं सांगितलेलं असतं. तेव्हा जय मनाशीच म्हणू लागतो, मंजिरी तू हा न लागलेला डाग पुसला, पण जो तुला डाग लागणार आहे ना, म्हणजे मी तुला डागवणारच आहे, तो डाग तू काय तुझे नाना जीजी कोणीही पुसू शकत नाही, खरंच फक्त आता एकदा लग्न होऊ दे. आता मात्र लगेच इथे जय तो पुसण्याचा पोचा घेतो आणि आता फरशी पुसू लागतो. तेव्हा मंजिरी लगेच तो पोचा त्याच्या हातातनं घेते आणि म्हणू लागते, जय काय करतोय तू? अरे राहू दे की, तुझी मदत नकोय मला, मी करते सगळं काही व्यवस्थित, तू जाऊ शकतो. तेव्हा जय म्हणू लागतो, असं काय करते मंजिरी? अगं मी तुझा होणारा नवरा आहे, त्यामुळे मी तुला मदत करणारच. अगं इथून पुढे आपली सुखदुःख वाटून घेतली जाणार, आपलं आता जे काही असेल ना आनंद दुःख ते स्वतःचं राहिलेलं नाही, ते आता आपलं झालं आहे, त्यामुळे मी तुला प्रत्येक कामात मदत करणार, मी तुला असं सोडून नाही जाऊ शकत. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ जय, खरंच या सगळ्याची गरज नाही आहे रे. तेव्हा लगेच आता जय पटकन मंजिरीजवळ येतो आणि मंजिरीच्या तोंडावरती बोट ठेवू लागतो आणि म्हणतो, गप्प बसायचं मंजिरी, आता तू माझी होणारी बायको आहे, त्यामुळे ना मी तुला मदत करणारच. आता मात्र मंजिरीला जयचं हे वागणं आवडत नाही, ती पटकन बाजूला होते. तेव्हा लगेच जय मनाशीच म्हणू लागतो, मंजिरी आता थोडे दिवस मला ना तुझ्या पुढं पुढं करावं लागेल, मग एकदा का लग्न होऊन तू माझ्याकडे आली की तुला सगळं माझंच ऐकायचं आहे, मी जे म्हणेल ना तेच करावं लागेल तुला. आता मात्र लगेच मंजिरी म्हणू लागते, हे बघ जय, तू खरंच खूप चांगला आहे, माझ्या नाना आणि जिजीची तू वेळोवेळी मदतच करत आलाय रे खरंच, पण आज मला तुला एक सांगायचं होतं. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, काय झालं मंजिरी, सांग ना. तेव्हा मंजिरी मनाशीच म्हणू लागते, बोलू की नको जयला, काय करू मी? तेव्हा जय म्हणू लागतो, काय मंजिरी तुझ्या मनात, बोल की पटकन. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, हे बघ जय, तू खरंच खूप चांगला माणूस आहे, तू आजपर्यंत आमची फक्त मदत करत आलाय, ती पण निस्वार्थी भावनेने, मनात कुठलीही भावना नसली तरीही तू आमची प्रत्येक संकटात मदत केली, पण माझ्यासाठी आज एवढं करशील का? तेव्हा जय म्हणू लागतो, हो मंजिरी, काय करायचं ते तर सांग. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, माझ्यासाठी तू या लग्नाला नकार देशील का? जीजीला तू नकार देऊन टाक, म्हणजे हे लग्न होणारच नाही. आता मात्र जयला तर धक्काच बसतो. तेव्हा जय मनाशीच म्हणू लागतो, ही मंजिरी काय डोक्यावर पडली का? मी हे सगळं घडवून आणलंय ते ह्या लग्नासाठी आणि आता ही मलाच नकार द्यायला सांगते. नाही नाही, आता जर मी नकार देईन असं म्हटलं तर मी शब्दात गुंतून पडेल आणि ती माझ्या मागेच लागेल नकार देण्यासाठी. आणि जर नाही म्हटलं, मी लग्नाला तयार आहे असं म्हटलं तर तिला वाटेल की हा माझ्यासाठी काही करू शकत नाही, काय करू मी, काय सांगू हिला? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, बोल ना जय, मी काय म्हणते, माझ्यासाठी तू एवढं करशील का? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, नाही मंजिरी, मी आता हे लग्न नाही मोडू शकत. आता मात्र मंजिरी जयकडे बघू लागते. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हे बघ, मी आता माझ्या एका माऊलीला शब्द दिलाय, म्हणजे मी जीजीला वचन दिलंय मंजिरी, आणि हे वचन मी नाही मोडू शकत. माझ्यासाठी जीजीचा शब्द लाख मोलाचा आहे, एका असं आईला मी फसू नाही शकत मंजिरी, त्यामुळे तू काहीही म्हण, मी हे लग्न नाही मोडू शकत. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, अरे पण. तेव्हा जय म्हणू लागतो, हे बघ, नाना जीजीला मला अजून त्रासात नाही बघायचं गं, असं त्यांचं वचन मोडून मी लग्न नाही मोडू शकत. आणि किती लोकांनी त्रास दिलाय त्यांना, त्यांचं वय आहे का एवढं त्रास सहन करण्याचं? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, सॉरी हा जय, मी चुकून विषय काढला, मीच उलट त्यांचा विचार करायला पाहिजे, हो की नाही? मी स्वार्थापोटी स्वतःचाच विचार करते. नाही नाही नको, जीजी म्हणते तसंच करायला तयार आहे मी. तेव्हा लगेच जय आता मनाशीच हसू लागतो आणि म्हणू लागतो, अगं मंजिरी, तुला जर हे लग्न करायचं नसेल ना तर तू स्वतः जाऊन जीजीला सांग ना, मग ती सगळं काही थांबवेल, पण मी नाही मोडू शकत लग्न. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही नाही, मी पण नाही मोडू शकत, मला हे सगळं जीजीसाठी करावंच लागेल, आता मला त्यांना आणखीन त्रासात नाही बघायचं. आता मात्र जय म्हणू लागतो, मंजिरी आता काही झालं तरी तू माझी होणारच असे म्हणून एकटक तिच्याकडे बघू लागतो. तर इकडे आता राया आपल्या घरी आलेला असतो. राया मात्र विचार करत असतो, काही केलं तरी जीजीसमोर मला पुरावे आणावेच लागतील, काय करू? तेव्हा डिपिकल म्हणू लागतो, राया भाऊ टेन्शन कशाला घेतोय, तू माणसं लावलीत की कामाला मग? तेव्हा राया म्हणू लागतो, नाही रे, एका प्लॅनवरती अवलंबून राहून जमणार नाही, आपल्याला प्लॅन बी करावं लागेल. तेव्हा डिफिकल्ट म्हणू लागतो, मग एक काम करायचं का, ते सोन्याच्या हारामध्ये तो हवालदार जयने त्याला आतमध्ये टाकलं होतं की नाही, त्याला हाताशी धरायचं का? तेव्हा राय म्हणू लागतो, नाही नाही नको, घोरपडे म्हणेल की मी याला आतमध्ये टाकलं म्हणूनच याने हे सगळं खोटं सांगितलं, नाही नाही नको. तेवढ्यात लगेच आता रायाने कामाला लावलेल्या माणसांचा फोन येतो. आता मात्र लगेच तो माणूस रायाला म्हणू लागतो, रायाभाऊ रंगेहात पुरावा सापडलाय. तेव्हा राया म्हणू लागतो, अरे बापरे, म्हणजे विषय संपला, आता हा पुरावा घेण्यासाठी आम्ही लगेच येतोय, आता बघ जीजीसमोर या घोरपडे विरुद्ध पुरावे मी उभीच करणार असे म्हणून राया निघालेला असतो. तर इकडे शशिकलाने घरी एक कामवाली बाई आणलेली असते. तेवढ्यात आता जीजी इथे विचार करत बसलेली असते, लग्नात आता 15 दिवसावर आलंय, पण आपल्याकडे एकही पैसा नाही आहे, एकही रुपया नाही आहे, काय करणार आहे आपण, एवढे पैसे कुठून जमवणार आहे, कसं लग्न होणार आहे माझ्या मंजिरीचं, याचं मात्र तिला टेन्शन आलेलं असतं. तेवढं शशिकला येते आणि तिने एक बाई आणलेली असते, तिचं नाव ललिता असतं, तिला काही बोलता येत नाही. तेव्हा लगेच रुजिदा आणि जीजीची ती ओळख करून देते. तेव्हा जीजी म्हणू लागते, अगं पण कुठून आणलंय तू या बाईला? तेव्हा शशिकला म्हणू लागते, अहो आश्रमात ती काम करत होतं धुणे भांडेचं, पण तिथलं काम गेलं ना, मग म्हटलं चल आता आमच्या घरीही लग्न आहे, बाळ सांभाळावं लागेल, मग तिथे काम पडेल ना हिला, मग म्हणून इकडे आणलंय. तेव्हा लगेच रुजी आता त्या बाईला आतमध्ये घेऊन जाते. तेव्हा जीजी म्हणू लागते, शशिकला तुला जसं वाटेल तसं कर गं, पण मला तुझ्याशी जरा बोलायचं आहे. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो जाऊ बाई बोला, निसंकोचपणे बोला. तेव्हा शशिकलाला आता जीजी म्हणू लागते, हे बघ तू माझी खरंच खूप मदत केली, पण आजकाल तू बदलल्यासारखी वाटते गं. तेव्हा शशिकला म्हणू लागते, जाऊ बाई काय बोलताय तुम्ही, अहो आपण सगळं काही विसरून नव्याने सुरुवात केली ना. तेव्हा जीजी म्हणू लागते, हे बघ शशिकला तुला स्पष्टच सांगते, पण कसं सांगू ना ते कळतच नाही आहे. तेव्हा शशिकला म्हणू लागते, जाऊबाई तुम्हाला असं एखाद्यासमोर मन मोकळं करायचं असेल ना तर मनातलं सगळं काही सांगून टाका, मी तुमची बाजू घ्यायला तयार आहे, काय आहे तुमच्या मनात? तेव्हा जीजी म्हणू लागते, हे बघ माझं एकच स्वप्न आहे, माझ्या मंजिरीचं लग्न अगदी धूमधडाक्यात व्यवस्थित पार पडायला हवं, हो की नाही? तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो मग तेच करायचं आहे, पटपट सांगा बरं, आपल्याला खूप काम आहे, लग्न जवळ येते या. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, हे बघ मग आम्हाला ना लग्न खूप भारी करायचं आहे, एकदम भारी झालं पाहिजे, पण आमच्याकडे पैसे नाही आहेत गं, तू आम्हाला पैशांची मदत करशील का शशिकला? तेव्हा शशिकला मात्र जीजीकडेच बघू लागते. तेव्हा जीजी म्हणू लागते, हवं तर मंजिरी लग्न करून गेली की आम्ही दोघे हे घर सोडून जाऊया, तुला हे घर होईल, तसंही हे घर तुझ्याच नावावर आहे ना, तुला होईल हे घर, आम्ही इथून निघून जाऊ. आता मात्र शशिकला मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, म्हणजे म्हातारी आता आली मुद्द्यावर. आता बघ, नाही हिला या घरातनं हकलवलं तर नावाची शशिकला नाही. त्याच वेळेस पाठीमागनं मंजिरी येते आणि म्हणू लागते, जीजी काय झालंय, तुझा चेहरा असा का उतरलाय? तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, कुठे काय, काहीच नाही. तेव्हा शशिकला म्हणू लागते, अगं उतरलाय ना चेहरा, पण तुझ्या लग्नाच्या काळजीने बरं का. आता मात्र मंजिरी म्हणू लागते, नाही जीजी, मी आता तुला त्रास देऊ शकत नाही, मी हे लग्न करणारच. त्याच वेळेस पुढील भागात मित्रांनो बघायला मिळेल, मंजिरी आता अंधारात बाहेर बसलेली असते. तेवढ्यात आता राया लगेच तिथे पंती घेऊन येतो आणि म्हणू लागतो, मिस फायर, तुझ्या आयुष्यात मी एवढा अंधार होऊच देणार नाही. तेव्हा लगेच आता ती पंती राया मंजिरीसमोर धरतो आणि म्हणू लागतो, मिस फायर, तू ज्या घोरपडेशी लग्न करते ना तो घोरपडे खरंच खूप चांगला माणूस नाही, खूप वाईट माणूस आहे तो. तेव्हा लगेच आता राया ती पंती तुळशीसमोर ठेवतो. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर, तुझा माझ्यावरती विश्वास नसेल पण हेच सत्य आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो माझा तुझ्यावरती विश्वास आहे, पण काहीतरी पुरावे लागतील ना. तेव्हा राया म्हणू लागतो, काळजी करू नको मिस फायर, तुझ्यासमोर आणि जीजीसमोर मी पुरावे हाजीर करणार. तर आता लगेच पटकन राया चुटकी वाजवतो आणि सगळीकडे घरावर लाईटिंग केलेली असते, सगळं घर लख लख करत असतं. आता मात्र रायाने मंजिरीचं घर पूर्ण सजवलेलं असतं. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा.